उरण येथे आज रविवारी 8 सप्टेंबर 2024 रोजी करंजा रोड येथे अपघात झाला असून डंपरच्या चाकाखाली स्कूटी चालक 18 वर्षीय मुलीचा जागीच मृत्यू. उरणमध्ये अपघातात सत्र सुरूच. उरण येथे आज 8 सप्टेंबर 2024 रोजी उरण करंजा रस्त्यावर नंगे शहा दर्ग्याच्या पुढे आगरी कटाजवळ दुपारी 1 वाजताचा सुमारास करंजा येथील 18 वर्षीय मुलगी दगडाने भरलेल्या डंपरच्या टायर खाली आल्याने मृत्युमुखी पडली आहे. सदर मुलगी कोढरी पाडा करंजा येथील असून तिचे नाव रितू संजय कोळी आहे. उरणमध्ये अपघाताचा सत्र सुरू असून गुन्हे दाखल करण्याचे आवाहन उरणचे नागरिक करीत आहेत. तर उरणमधील सामाजिक संघटना अपघाताचे गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. तपास उरण पोलीस स्टेशन करीत आहे. ज्या ठिकाणी अपघाताची घटना घडली आहे त्या ठिकाणी पाहणी करताना उरण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री. मिसाळ साहेब घटनास्थळी दाखल झाले आहेत. उरण येथे आज रविवारी 8 सप्टेंबर 2024 रोजी करंजा रोड येथे अपघात झाला असून डंपरच्या चाकाखाली स्कूटी चालक 18 वर्षीय मुलीचा जागीच मृत्यू. उरणमध्ये अपघातात सत्र सुरूच. उरण येथे आज 8 सप्टेंबर 2024 रोजी उरण करंजा रस्त्यावर नंगे शहा दर्ग्याच्या पुढे आगरी कटाजवळ दुपारी 1 वाजताचा सुमारास करंजा येथील 18 वर्षीय मुलगी दगडाने भरलेल्या डंपरच्या टायर खाली आल्याने मृत्युमुखी पडली आहे. सदर मुलगी कोढरी पाडा करंजा येथील असून तिचे नाव रितू संजय कोळी आहे. उरणमध्ये अपघाताचा सत्र सुरू असून गुन्हे दाखल करण्याचे आवाहन उरणचे नागरिक करीत आहेत. तर उरणमधील सामाजिक संघटना अपघाताचे गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. तपास उरण पोलीस स्टेशन करीत आहे. ज्या ठिकाणी अपघाताची घटना घडली आहे त्या ठिकाणी पाहणी करताना उरण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री. मिसाळ साहेब घटनास्थळी दाखल झाले आहेत.